झी मराठीची लोकप्रिय मालिका घेणार प्रेक्षकांचा निरोप, शेवटचा दिवस म्हणत कलाकारांनी शेअर केले सेटवरचे फोटो. झी मराठीवर 12 सप्टेंबर 2022 रोजी सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या रहस्यमय मालिकेला प्रेक्षकांचा चांगलाच प्रतिसाद मिळाला. जवळपास 2 वर्षे प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवल्यावर ही मालिका आता लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. सातव्या मुलीची सातवी मुलगी या मालिकेत तितिक्षा तावडे, ऐश्वर्या नारकर, अजिंक्य ननावरे, एकता डांगर, अमृता रावराणे, श्वेता मेहेंदळे, अजिंक्य जोशी, अभिजित केळकर या कलाकारांच्या महत्त्वाच्या भूमिका आहेत. या कलाकारांचे सेटवर ऑफ स्क्रीन एकदम घट्ट बॉन्डिंग झाल्याचं रील्स, व्हिडिओमध्ये पाहायला मिळतं. त्यामुळे मालिकेप्रमाणे या कलाकारांची पडद्यामागची धमालसुद्धा प्रेक्षक तेवढीच मिस करणार आहेत. सातव्या मुलीची सातवी मुलगी मालिकेतील कलाकारांनी शेवटचा दिवस असं कॅप्शन देत सेटवरचे काही फोटो इन्स्टाग्रामवर शेअर केले आहेत. तितिक्षाने नेत्रा म्हणून शेवटचा दिवस असं म्हणत एक नेत्राच्या लुकमधील व्हिडिओ देखील शेअर केला आहे. तर ऐश्वर्या नारकरच्या इन्स्टाग्राम स्टोरीमध्ये शेवटच्या दिवसाची शूटिंगची झलक पाहायला मिळतेय. एकंदर सातव्या मुलीची सातवी मुलगीच्या सेटवर सध्या मालिका निरोप घेणार असल्याने भावनिक वातावरण तयार झाले आहे. आता या सातव्या मुलीची सातवी मुलगी ही मालिका रोज रात्री 10:30 वाजता प्रसारित केली जायची. आता ही मालिका संपल्यावर याची जागा कोणती मालिका घेणार याबद्दल प्रेक्षकांच्या मनात उत्सुकता निर्माण झाली आहे. चला तर पाहूया कोणती मालिका ती.